Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
घाटंजी तालुक्यातील राजुरवाडी येथे अनैतिक संबंधातून पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीची निर्घृण हत्या केली असल्याची घटना उघडकीस आली आहे. प्रभाकर मारवाडी असं हत्या झालेल्या पतीचं नाव आहे, तर जयश्री प्रभाकर मारवाडी असे आरोपी पत्नीचे नाव आहे आणि सूरज रोहनकर असे प्रियकराचे नाव आहे. या दोघांचे प्रेमसंबंध जुळले होते. दरम्यान त्याच्या प्रेमसंबंधात मृत प्रभाकर हा अडचण ठरत होता आणि त्यामुळे जयश्री आणि सूरजने प्रभाकरचे तोंड दाबून त्याची हत्या केली. त्यानंतर गावाशेजारील एका फाट्यावर त्याचा मृतदेह फेकून दिला. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखा आणि घाटंजी पोलिसांनी दोघांची कसून चौकशी केली असता या दोघांनी प्रभाकरची हत्या केल्याची कबूल दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. तसेच पुढील तपास घाटंजी पोलीस करत आहेत.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.